या.
आवाज.
बोला, थांबा 2 मिनिटं. पुढच्या वर्षीपासून आपण पुढच्या दिवशी उद्यापासून इथे करू आपण.
प्राणप्रतिष्ठा पार पडली, आता पुढील उत्सवाच्या काळामध्ये कशा पद्धतीने कार्यक्रम काय असतील?
आज ज्या दिवसासाठी आपण आतुरतेने वाट बघतो तशी आगमन मिरवणूक झाल्यावर आपला लाडका बाप्पा हा रत्नमहलमध्ये विराजमान झाला आहे. आध्यात्मिक व्यक्ती जया किशोरी यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा स्थापना झाली, संपन्न झाला. ह्या 10 दिवसात पूर्ण या 10 दिवसात श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट धार्मिक परंपरा आणि पावित्र्याला जपून दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीही उत्साह साजरा करणार आहे. ऐच्छिक अभिषेक असेल, गणेश याग असेल, आरोग्य शिबिर असेल, वेगळे भजनी मंडळ असतील, हे सगळ्यांचे इथे कार्यक्रम होणार आहेत. तसंच मुख्यतः जे ह्या 10 दिवसात भाविकांसाठी चांगली व्यवस्था आहे दर्शनाची, कुठल्याही भाविकांना कुठलाही त्रास होणार नाही. स्पेशली महिला, मुलं आणि लहान मुलं आणि जे सिनियर सिटीजन म्हणून त्यांच्यासाठी वेगळी आपण एक रांग तयार केली आहे आणि ह्या 10 दिवसात मोफत आरोग्य शिबिर हे पण आपण आयोजित केलं आहे. आता ज्या सगळेजण येतात या बाप्पावर अनेक जणांची श्रद्धा आहे. राजकारणी असतील, कलाकार असतील, आध्यात्मिक गुरु असतील, हे सगळेजण आणि नेमकं हे तर येतात, पण जे खरोखर पुणेकर किंवा भाविक जे या बाप्पावर श्रद्धा ठेवतात ते सगळे येतात.
काश्मीरच्या उत्सवाबाबत काय सांगताल? काश्मीरमध्ये पण उत्साह पाहायला मिळतो.
100% आज पहिल्या दिवशी आज तिकडे पण माझ्या हिशोबाने, कारण आता मी मिरवणुकीत व्यस्त होतो पण तिकडून फोटोज आणि व्हिडिओज आले, तर श्रीनगर असेल, अनंतनाग, पुलवामा असेल आणि कुलगाम असेल, इथे पण तिकडे प्राणप्रतिष्ठापना झाली आहे. यस.
सर, बाप्पाकडे काय मागितलं यावर्षी?
डीजे मुक्त म्हणजे मला वाटतं की संस्कृतीला शोभणारा गणेश उत्सव हा पारंपरिक वादनानेच होतो. आणि आज सकाळी तुम्ही पाहिला असेल, ढोल ताशाचा गजर असेल, बँड असेल, मर्दानी खेळ असेल किंवा शंखनाद, याच्यातून आपण दाखवून दिला आहे. दहीहंडी उत्सव ही डीजे मुक्त करू शकलो आम्ही, ती सक्सेस झाली. आणि मला वाटतं संस्कृतीला शोभणारा गणेशोत्सव हा डीजे मुक्तच पाहिजे. आणि नक्कीच या वर्षीपासून एक परिवर्तनाची सुरुवात झाली. पुढच्या 5-6 वर्षात 100% पुण्याचा हा गणेश उत्सव हा डीजे मुक्त होईल.
सकाळी सांगताना उल्लेखनीय आकडा
उल्लेखनीय म्हणजे जे आम्ही जाहिरात देतो, जे मंडळांना आम्ही जाहिरात देतो, जे डीजे लावायचे, ह्या वर्षी 35%, 30 ते 35% मंडळ हे डीजेवरनं पारंपरिक वादनावर कन्वर्ट झाले. Thank you. सर्वांनी प्रसाद खाऊन जावा. ओके, उद्यापासून आपण इकडे करू.
हो, इकडे करा. म्हणजे जर टेबल जर
3-4 जणांचे बुक आणि बाहेर देऊन टाक.
कोणाचे पडले एवढे?
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.